की आजची कविता नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आणणार की पोरग माझं शिकायला बाहेर जाणार म्हणून मायेने पहाटे उठून स्वयंपाक केला. लेक माझा शिकायला बाहेर जाणार म्हणून मायेने पहाटे उठून स्वयंपाक केला. दोन वेळेचा डब्बा मायेने सोबत बांधून दिला. दोन वेळेचा डब्बा मायेने सोबत बांधून दिला. लांब जाणार पोरगा माझा म्हणून माये रस्त्यापर्यंत सोडायला आली. लांब जाणार लेक माझा म्हणून माये रस्त्यापर्यंत सोडायला आली. गळ्यात पडून माय माझी ढसा ढसा रडली. गळ्यात पडून माय माझी ढसा ढसा रडली. अभ्यास कर बाळा, कुणाच्या नादी लागू नको. अभ्यास कर बाळा, कुणाच्या नादी लागू नको. कुणाच्या लेकी बाळीकडे वाईट नजरेने बघू नको. कुणाच्या लेकी बाळीकडे वाईट नजरेने बघू नको. असं म्हणता मायेने पदराने डोळे पुसले. असं म्हणता मायेने पदराने डोळे पुसले. कमरेचे शंभर रुपये काढून माझ्या खिशात घातले. कमरेचे शंभर रुपये काढून माझ्या खिशात घातले. गाव सोडेपर्यंत माय रस्त्याकडे बघत होती. गाव सोडेपर्यंत मी माय माझी रस्त्याकडे बघत होती. मागे वळून वळून ती पुन्हा हुमसून हुमसून रडत होती. मागे वळून वळून ती पुन्हा हुमसून हुमसून रडत होती. एक एक दिवस करता वर्षामागून वर्ष गेले. एक एक दिवस करता करता वर्षामागून वर्ष गेले. तिने मात्र अजून मला शिकवण्याची जिद्द सोडली नाही. तिने मला शिकवण्याची जिद्द अजून मात्र सोडली नाही. तिला आजही वाटते, तिला आजही वाटते की एक दिवस मी तिचे सारे पांग फेडीन. एक दिवस तरी या वर्षी तरी तिच्या समोर वर्दी घालून येईन. या वर्षी तरी तिच्या समोर वर्दी घालून येईन. बापाच्या कष्टाकडे बघून मायेचा जीव तीळ तीळ तुटतोय. बापाचे कष्ट बघून मायेचा जीव तीळ तीळ तुटतोय. मला बघून मात्र तिच्या जीवाला आधार भेटतोय. मला बघून मात्र तिच्या जीवाला आधार भेटतोय. जे झालं ते विसरून जाईल, पण या वर्षी नक्की मायेसमोर वर्दी घालून जाईल. या वर्षी तरी नक्की पोलीस होऊन दाखवेन. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण व्हावे हीच आई भवानी चरणी प्रार्थना करतो. वंदे मातरम. जगदम जगदम.